मी 1:30 वाजता उठली. आधी सुरुवात मला बांगड्यांचा आवाज ऐकू आला होता. मी त्याला विचारलं, का रे म्हटलं, नाही मी उठल्यानंतर मला हे पाऊल दिसले. मग मी मुलाला म्हटलं, तू काही केलेलं आहे का रे म्हटलं, कॉमेडीमध्ये त्याला मी विचारलं, ते तुझे पाय दाखव म्हटलं मला, मला घाबरासाठी केलं असेल म्हटलं. तो म्हणे नाही म्हणे, नाही म्हणे, मी नाही काही केलं म्हणे.
पायांना काहीच नव्हतं माझ्या.
मग मी इकडे आली, यांना उठवलं. मग मी घाबरत होती, यांना उठवलं. त्यांनी पाहिलं, लाईट लावून पाहिलं तर इथे कुंकू होता, वरती कुंकू होता, इथं बसलेली होती, म्हणजे अशी साक्षात असं दाखवलं बसलेलं. आणि आम्ही दरवाजा उघडला 1:30 वाजता, ते बाहेर पण पावलं दिसले. नवरात्र म्हणून कोणी काही बाहेर तिकडचं नाही काही कोणी करून गेलं बुवा असं. मी वरती जाऊन सगळं पाहून आली.
भगवंताला इथं वास याला मग एकदम सुगंधित वास येतो, कापुराचा
आमची शाकंभरी देवी आहे. शाकंभरी.
हा.
आम्हाला असं काळं गोरं काही दिसलं नाही, पण मी वरती चेक करून आली, कोणी लपून तरी नाही बसलं असेल बुवा. नाही, आम्ही खात होतो. ते काहीच नाही, वरती काहीच नाही असं म्हणजे जाणवलं नाही. मी सगळा कोपरा कोपरा पाहून आले वरती पण. हा. मग 1:30 वाजता आम्ही पाहून घेतलं. वास एकदम छान वास येत होता घरामध्ये, कापुरांचा
कापुराचा वास एकदम सुगंधी वास.
कापूर आणि
सुगंधी वास होता,
भगवंताला तिथं वास्तव
मोगऱ्याचा वास होता.
हळदी कुंकाचा असा उग्र वास यायचा एकदम घरात, मंदिर सारखा.
वास मंदिर.
आणि इथे कापूर पण पडलेली बघ. कापूर आणि अक्षदा पडलेल्या आहे. आणि इथे पाट लावली पण झोपल्या
फुलांच्या पाकळ्या बी त्यांच्याच आहेत. हे पाय, या पण त्यांच्याच आहेत फुलांच्या पाकळ्या पण.
पहिले फुलांच्या पाकळ्या नव्हत्या.
मग मी पूजा केली 1:30 वाजता, पायांची पूजा केली मी आणि परत झोपून गेली.
सात नंतर बाहेर टाकले आता.
मग
पप्पा म्हणे झटकून टाका म्हणे, काही नका सांगू कोणाला. पण
नाही, तसं नाही हो, नाही साक्षात.
तसं नाही करायचं.
म्हणून झटकलं. मग नंतर 1:30 वाजता असे पाऊल उमटले.
रात्री स्पष्ट दिसायचे ओले पाऊल.
हो ना.
हम्म.
आता बाहेर नाही ते करून टाकले.
हा हा, चालेल चालेल.